हा डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार,
पत्रकार राहुल कोळी बोलतोय.
बोला बोला.
ते काय विषबाधा झाली असल्याचं काय विद्यार्थ्यांना माहिती मिळत आहे, तर काय नेमका प्रकार काय आहे?
सध्या आम्ही बारूड गावातच आहे, पूर्ण टीम आहे प्राथमिक आरोग्य केंद्र सलगरा येथील. आणि आता आम्हाला जे प्राथमिक माहिती भेटली होती, आमचे पूर्ण वैद्यकीय अधिकारी आणि त्यांची टीम आणि मी सहित इथं आहे. आणि आम्ही इथं प्रथम दर्शनी असं दिसून आलेलं आहे की एकूण पंचवीस रुग्ण आहे, बच्चू आहे, म्हणजे प्राथमिक शाळा आहे इथे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे सातवीपर्यंतची. तिथं त्यांना जे आहे तर एक तारखेला हे मिड डे मील जे असते त्याच्यात मिड डे मील देण्यात आला होता. त्याच्यानंतर त्यांना दोन तारखेला काही त्रास, थोडा पोटात दुखणं वगैरे सुरू झाला. मग दोन तारखेला संध्याकाळपर्यंत ते म्हणजे हे आपले प्रायव्हेट डॉक्टर्सकडे गेले काही विद्यार्थी. आणि आज रोजी जे आहे तर सहा पेशंट आपले रेफर झालेले आहे इथून. एक गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज धाराशिवला आहे, एक आपल्या उपजिल्हा रुग्णालय तुळजापूरला आहे, तीन जे पेशंट आहे ते डॉक्टर मेहता तुळजापूरचे पेडियाट्रिशियन आहे प्रायव्हेट, त्यांच्याकडे तीन आहे, आणि एक जे आहे तर डॉक्टर तोडकरी अंदूरचे त्यांच्याकडे आहे. या सर्वांची आम्ही भेट घेतली. जे प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये उपजिल्हा रुग्णालय त्याचं पेशंट सर्व स्टेबल आहे, चांगले आहे. आणि इथे मग आपण आज सकाळपासून जे आहे तर आपली टीम सर्वे करते. इथं जे आहे तर एक पाच पेशंट ओपीडी बेसिसवर आम्ही ट्रीट केलेले आहे. इथलं प्रथम दर्शनी असं वाटलं की त्यांना फूड पॉयझनिंग ची केस आहे, तर त्यासाठी आम्ही त्यांचे जे शौच नमुने असतात, stool samples stool samples collect केलेले आहे चार लोकांचे, आणि ते आम्ही जिल्ह्याच्या लॅबला पाठवणार आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यावर कन्फर्मेटिव्ह डायग्नोसिस होईल की ते कोणत्या विषबाधा प्रकारची झालेली आहे. त्याच्यासोबतच आम्ही जे मिड डे मील प्रोग्रामसाठी शाळेमध्ये जे साहित्य वापरतात अन्न वगैरे, त्याचे पण सॅम्पल्स कलेक्ट केलेले आहे आणि ते आम्ही फूड अँड ड्रग डिपार्टमेंटला पाठवणार आहे. ही कारवाई आम्ही आमचे मान्य जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर हरिदास सर यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे.
एकूण किती रुग्ण आहेत सर? आणि रुग्ण सध्या जो धाराशिवचा रुग्ण आहे तो स्टेबल आहे का? स्टेबल नसल्याची माहिती मिळत आहे, नेमका काय प्रकार आहे?
तो हो, मी स्वतः तिथे जाऊन भेट देऊन आलेले आहे. पेडियाट्रिक वॉर्डमध्ये तिथे डॉक्टर बोराडे आहे, त्यांची भेट घेतलेली आहे, त्या पेशंटला बघितलेलं आहे, त्यांना व्यवस्थित प्रकारे ट्रीटमेंट चालू आहे.
अच्छा, एकूण रुग्ण किती आहे ते?
एकूण रुग्ण पंचवीस.
अच्छा, नाही, विषबाधित झालेले जे रुग्ण आहेत ते एकूण किती आहे ते?
पंचवीस.
पंचवीस आहेत का?
त्यापैकी सर्व स्टेबल आहे, पण एक धाराशिवला आहे मेडिकल कॉलेजला, एक उपजिल्हा रुग्णालयाला आहे, त्यांना सलाईन वगैरे ट्रीटमेंट चालू आहे. बाकी जे प्रोडक्ट जे पेशंट होते त्यांनी आम्ही गावातच कॅम्प लावून त्यांना ट्रीटमेंट देऊन औषध उपचार.